नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं. हे बघा, उदगीरमध्ये maharashtra youth festival चालू होत आहे, तर युवक महोत्सव चालू होत आहे मित्रांनो. तर तुम्ही बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पहिल्यांदाच उदगीरमध्ये युवक महोत्सव होत आहे मित्रांनो, तर बघू शकता. चला.
मिशन.
बोला काय तर. तर मित्रांनो, maharashtra युवा महोत्सव 2023
बघू शकता मित्रांनो.
मित्रांनो, तर बघा, maharashtra युवक महोत्सव इथं होत आहे. तर इथं आपले मित्र दिसत आहेत मित्रांनो. तर तुम्हाला कसं वाटते उदगीरमध्ये युवक महोत्सव होत आहे?
नंबर एक सर, भारी भारी कार्यक्रम आयोजित केले आहेत.
धन्यवाद. इथं बघा, भरपूर अशा गोष्टी इथं दाखवलेल्या आहेत. इथं बघा शेतकऱ्यांचं मित्रांनो, विज्ञानाचा वापर करूया पौष्टिक तृणधान्य. तर मित्रांनो, शेतकऱ्याचं इथं चांगलं मेसेज दाखवलेला आहे मित्रांनो. तर आज व्हिडिओचा दुसरा दिवस आहे मित्रांनो youth festivalचा. तर उदगीरमध्ये youth festival होत आहे, युवक महोत्सव, तर त्याला दुसरा दिवस आहे दाखवायचा व्हिडिओ. तर दिवा लावूया प्रगतीचा असा मेसेज दिलेला आहे मित्रांनो रांगोळीनं. तर रांगोळीची ही खूप उत्कृष्ट अशी रांगोळी आहे मित्रांनो. तर बघा, याच्यामध्ये ज्वारी वगैरे सर्व ठेवलेले आहेत मित्रांनो आणि इथे चित्र लावलेलं आहे मित्रांनो. इथे shetkariraja म्हणजेच आपल्याला अन्न पुरवणारे असे shetkariraja आहेत आणि त्यांचं रांगोळी लई लई चांगलं असं काढलेलं आहे मित्रांनो. सर्वात जास्त चांगली रांगोळी हीच आहे मला असं वाटतंय. तर तृणधान्य पिकविण्यासाठी विज्ञानाचा वापर करू असा त्याच्यात मॅसेज आहे मित्रांनो. तर लई चांगलं वाटलेलं मित्रांनो इथं असं बघून. तर इथे बघा, मी श्री अन्न आहे आणि ही माझी कथा आहे, तर ती कथा याच्यात दाखवलेली आहे. तर बघा, येथे दोन बैल ठेवलेले आहेत आणि मित्रांनो नांगर आहे. तर असे ज्वारी, बाजरी आणि एक स्त्री कडबा वगैरे घेऊन जात आहे. तर मित्रांनो, असं भरपूर चांगलं दृश्य आपल्याला बघण्यासारखं आणि डोळ्यांचे पारणे फिरण्यासारखं आहे मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, इथं बघा, खूप चांगल्या गोष्टी लिहिलेल्या आहेत.
तर इथं बघा मित्रांनो, स्वस्तिक काढलेलं आहे आणि इथं श्री गणपती रायांची मूर्ती आहे आणि इथं पाऊल खुणा दाखवत आहेत मित्रांनो. इथं बैलगाडी आहे मित्रांनो. कृषी महाविद्यालय गडचिरोली येथील हे दृश्य आहे मित्रांनो. तर बघा, नागपूर, गडचिरोली, कोल्हापूर, पुणे अशा खूप ठिकठिकाणाहून लोक आलेले आहेत मित्रांनो.
हे आपले जेवणाचे डिश आहे. तृणधान्यामध्ये आपण माहिती आहे बाजरी, ज्वारी वगैरे, ते सगळं पेपरपासून बनवलेलं आहे.
हो हो हो.
हे बाजरीचं आहे, हे ज्वारीची भाकरी, हे लाडू नाचणीचे. हे जे मांडलं आहे ना, हे ॲक्च्युअली हे पेपरपासून.
अच्छा. नूडल्स पेपरमध्ये आहेत.
चला ओके. राजगिरा, नाचणी, एक मिनिट हा.
ऑनलाईन बी भेटते आपल्याला जामनेर तालुका पुणे. हो. ऑनलाईन बी मिळतात ना? कसं आहे, असं फ्रँचायसी टाईप आहे का ऑनलाईन म्हणजे फ्लिपकार्ट हे ते?
नाही, ह्याच्यावरती होतो आम्ही.
ठीक आहे रील्स.
मित्रांनो, खूप अशा चांगल्या प्रकारचे इथं विकायला आलेलं आहे आणि इथं बघा लाडू आहेत आणि लाडू तुम्ही विकत घेऊन जाऊ शकता आणि भरपूर काही काही गोष्टी इथं दाखवलेल्या आहेत मित्रांनो. तर बघू शकता ॲग्रो प्रॉडक्ट तृणधान्यापासून बनवलेले आहे. तर मित्रांनो, हे पापड आहे, फ्रूट्स आहेत, ड्रायफ्रूट्स. तर मित्रांनो, भरपूर चांगल्या गोष्टी इथं आहेत. व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इंजिनियर बनी का हसले.
<laughs>
त्यासोबत जो काही इंटरॅक्शन आहे, त्यानंतर हा पायरांचा फार्माकोफोर त्यासोबत इंटरॅक्शन आहे आणि पायरिमिडिनचा. याचा अर्थ काय की मल्टी टार्गेटिंग ॲक्टिव्हिटी अचिवेबल आहे ह्या कंपाऊंडची. नंतर जेव्हा आम्हाला कळालं की कन्फर्मेशन भेटलं, मल्टी टार्गेट ॲक्टिव्हिटी पॉसिबल आहे, आम्ही हे प्रोडक्ट तयार केले. अद्याप आम्ही याला C7 आणि C6 नावानं मार्केटिंग करतो, कारण की मार्केटपर्यंत प्रोडक्ट अजून रिलीज झाला नाही आमचा. ठीक आहे. मग त्याच्यानंतर आम्ही ॲक्टिव्हिटी केली. हे दोन जे ब्लॉक्स आहेत हे आमच्या कंपाऊंडचे आहेत ॲक्टिव्हिटी. तर झोन ऑफ इनहिबिशन तुम्ही बघितला तर खूप जास्त आहे कम्पॅरेटिव्हली मार्केटेड ड्रगपेक्षा, जे की आमच्या 4 पट जास्त पोटेन्शियल आहे.
मित्रांनो, इथे कोल्हापूर विभाग आहे. तर कोल्हापूर विभागाचे हे वस्तू आहेत. तर बघू शकता, हस्तकला, विठू माऊलीची इथं मूर्ती बनवलेली आहे उल्लनची. तर मित्रांनो, हस्तकलेने बनवलेलं हे सगळे मूर्ती आहेत मित्रांनो. तर बघा, हाताने बनवलेलं आहे मित्रांनो. हे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे मित्रांनो. आणि इथे बघा, पापड आहेत, लोणचे आहेत, सर्व काही अशा प्रकारचे खायची वस्तू आहेत मित्रांनो इथे. तर मित्रांनो, एक वेळ अवश्य भेट द्या उदगीरमध्ये युवक महोत्सव. अमरावती विभाग आलेला आहे मित्रांनो, बघू शकता.
पथनाट्याचा संघ, संघ क्रमांक 3, छत्रपती संभाजीनगर विभाग, छत्रपती महाविद्यालय संभाजीनगर.
शिवशरणार्थ.
त्यासोबत पाचवा संघ प्रमुख आणि कलाकारांना विनंती आहे, आपण जिथे कुठे असाल त्यांनी कृपया इकडे. अधिकारी कार्यालय latur आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय latur यांच्या संयुक्त विद्यमाने होत असलेल्या राज्यस्तरीय युवा महोत्सव 2023-24 मध्ये उपस्थित झालेल्या सर्वांचं पुनश्च एकदा संयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
या.
सर्व संघ प्रमुखांच्या अनाउन्समेंट झालेल्या आहेत. आत्ता आपण या मुख्य सभागृहामध्ये आणि मुख्य मंचावर सादरीकरण होत आहे ते पथनाट्य स्पर्धेचे.
मित्रांनो, हे आहेत पारंपरिक अवजारे, फावडा, शेततळे, खुरपे, खत, ट्रॅक्टर. तर तुम्ही बघू शकताय, खूप चांगला अशा पद्धतीत शेतकऱ्याचं जीवन दाखवलेलं आहे मित्रांनो.
पथनाट्य स्पर्धेचे संघ आहेत छत्रपती संभाजी नगर विभाग, शिवछत्रपती महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर, त्यासोबतच नाशिक विभाग जनता विद्यालय नांदगाव आणि पुणे विभाग सरसेनानी हंबीरराव. आपण तयार राहायचंय.
एक 50 साल पहले, यानी कि 50 साल के दशक की बात है, तब हमारे थाली में मोटे अनाज हुआ करते थे, पर आधुनिक होने के साथ साथ ये कहीं ना कहीं हमारी थाली से लुप्त हो गए, जिसके कारण हम अनेकों बीमारियों के चपेट में आने लगे। मोटे अनाजों का महत्व समझाते हुए प्रस्तुत है नुक्कड़ नाटक मिलेट्स क्रांति। बम्बे हो सारे देखो नुक्कड़ को, अक्कड़ बक्कड़ बम्बे हो सारे देखो नुक्कड़ को, अक्कड़ बक्कड़ बम्बे हो सारे देखो नुक्कड़ को। नमस्कार। अतिथिगण, निर्णायक, शिक्षकगण एवं हमारे सभी प्यारे दोस्तों को हमारा नमस्कार। हम जनता विद्यालय नांदगांव के छात्राएं आप सभी के समक्ष एक नुक्कड़ नाटक प्रस्तुत करेंगे, जिसका शीर्षक है मिलेट्स क्रांति। इसमें pradarshan करेंगे तो हमारा नाटक इस तरह। ज्यादा ज्यादा सब कुछ चाहिए ज्यादा, सिवाय मिलेट्स को छोड़ के।
पैसा ज्यादा, गाड़ी ज्यादा और खाना भी ज्यादा. और इसके चक्कर में होते हैं हम कमजोर ज्यादा, बीमार ज्यादा, आलसी ज्यादा, मोटे ज्यादा और अनहेल्दी ज्यादा. तो ऐसा क्या किया जाए? दोस्तों, बहनों और उनके भाइयों, सोचा ऐसा कि इस समस्या का हल निकल आए. आज से थोड़ा कम, आज से थोड़ा कम, क्या है बात में दम? आज से थोड़ा कम नमक, मसाला, चीनी.
मी सम्राट साक्ष शपथ घेते. मी माझ्या प्रजेप्रती खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. या जमातीचे सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखेन. जमातीने माझ्यावरती सोपवलेल्या सर्व जबाबदाऱ्या मी निष्ठापूर्वक व शुद्ध अंतःकरणाने पार पाडेन. सम्राटाच्या आदेशानुसार. मी.